Bigg Boss मराठीच्या घरात आज निक्की आणि वर्षा उसगावकर यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. बिग बॉसनं बेड विकत न घेतल्यामुळं नियमानुसार त्यावर बसणं किंवा झोपणं यावर बंधनं लावली होती. तरीही वर्षा उसगावकर आणि अभिजित सावंत हे बेडवर बसले. त्यामुळं बिग बॉसनं त्यांची उरलेली बीबी करन्सी जप्त केली आणि एक आठवडा बेड मिळणार नाही अशी घोषणा केली. या सगळ्यामध्ये निक्की तांबोळीनं या सर्व गोष्टींचं खापर वर्षा उसगावकर यांच्यावर पाडलं आणि त्यांना अक्कल कुठे गेली होती, पायवर करून झोपला होता तेव्हा, अशा शब्दात त्यांना सुनावलं. मात्र वर्षा उसगावकर यांनी तिला सौम्य आवाजातच उत्तर देत चूक झाली असं म्हणाल्या. तरीही निक्की त्यांच्याशी भांडत राहिली आणि वर्षाताईंचा वारंवार अपमान करत राहिली. त्यानंतर वर्षा त्यांना म्हणाल्या की तू हे फुटेजसाठी करते का? तर निक्की म्हणाली, मला ऑलरेडी खूप फुटेज मिळाले आहे, मला फुटेजची गरज नाही आहे. हे सर्व घडत असताना यावेळी घरातले सगळे शांत बसून ते बघत होते. यात फक्त धनंजय पवार यांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला, पण तरीही निक्की थांबली नाही. वर्षाताईंचा अपमान करतच राहिली. याचवेळी अरबाजने देखील निक्कीची बाजू घेताना दिसला. तर तुम्हाला काय वाटतं, यात योग्य कोण? वर्षाताईंच्या बाजूनं कोणीही बोलायला आलं नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.